गेल्या वर्षी hindenburg हे नाव खूप गाजलं. कारण होतं जगातील सर्वात मोठ्या उद्योजकांपैकी एक असलेल्या गौतम adani यांच्या adani समूहावर एक अहवाल hindenburg रिसर्च या संशोधन संस्थेने प्रकाशित केला. या प्रकरणामुळे hindenburg हे नाव बहुतेकांनी ऐकलं असेलच, पण hindenburg नावाचं एक उडतं जहाज होतं असं म्हटलं तर? होय, उडतं जहाज हे असं ऐकून ही एक दंतकथा वाटेल, पण तसं नाहीये. उडतं जहाज म्हणजे airship. आत्ताच्या बोईंग विमानाच्या तिप्पट आकाराचं आणि टायटॅनिकपेक्षा 80 फूट कमी लांबीचं airship. सर्वांना आश्चर्यचकित करणाऱ्या या airshipचा 6 मे 1937 रोजी स्फोट झाला आणि त्यात 36 लोकांचा मृत्यू झाला. आज आपण जाणून घेणार आहोत hindenburg नावाच्या या उडत्या जहाजाबद्दल आणि आत्ताच्या hindenburg रिसर्चला हे नाव कसं पडलं त्याबद्दल. तर मी सर्वेश आणि तुम्ही बघत आहात Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. hindenburg जगाच्या इतिहासातलं सर्वात मोठं उडतं जहाज होतं. उडतं जहाज म्हणजे शब्दशः उडतं जहाज. तेवढं मोठं तेवढंच आलिशान. त्यात प्रवास करणाऱ्यांसाठी वेगळ्या केबिन, म्युझिक आणि जेवणाचा डायनिंग हॉल. जसं पाण्यावर तरंगणारं अलिशान जहाज असायचं तसंच हे हवेत उडणारं जहाज होतं. राईट बंधूंनी आपल्या पहिल्या विमानाचं यशस्वी उड्डाण केलं 1903 साली. पण प्रत्यक्षात विमानाची टेक्नॉलॉजी वापरात येऊन लोकांनी दोन खंडांच्या दरम्यान प्रवास करण्यासाठी विमानांचा वापर करायला बरीच वर्ष गेली. तोपर्यंत समुद्र ओलांडून जायचं एकच साधन होतं, ते म्हणजे जहाज. थोड्या काळासाठी आकाशातल्या जहाजांनी लोकांचं लक्ष वेधलं खरं, पण ही उडती जहाजं आली कुठून? 1670 साली ख्रिश्चन धर्मगुरू फादर फ्रान्सिस्को ला दे टिर्झी यांनी एरियल शिपचं एक डिझाईन प्रसिद्ध केलं. या डिझाईनमध्ये एका जहाजाला 4 मोठे तांब्याचे पोकळ खांब लावले होते आणि या खांबांमधून हवा बाहेर फेकली जात होती. अर्थात त्या काळी असं डिझाईन प्रत्यक्षात येणं अशक्य होतं, पण तरीही उडण्याची कल्पना मांडली म्हणून त्यांना हवाई प्रवासाचे जनक असं म्हटलं जातं. 1709 साली ब्राझिलियन पोर्तुगीज धर्मगुरू ब्रोटोलोमू डे गुस्तामाओ यांनी एक गरम हवेचा फुगा बनवला आणि तो उडवून दाखवला. पहिल्या प्रवासात तो फुगा जमिनीवरून न उठताच पेटला. दुसऱ्या वेळी मात्र तो 95 मीटर उंच उडाला. 1852 साली हेनरी ग्रिफिथ या माणसाने वाफेवर चालणारे airship तयार केलं आणि 27 किलोमीटरचा प्रवास त्यातून केला. जगाच्या इतिहासातलं हे पहिलं airship होतं. यानंतरच्या 2 दशकात airshipच्या तंत्रज्ञानात खूप प्रगती झाली, पण जगावर एकेकाळी राज्य करणाऱ्या airshipचा उदय झाला 1900 साली. लुफ्टशिफ zeppelin या जर्मन कंपनीने zeppelin एअरशिप्सची निर्मिती करायला सुरुवात केली. एअरशिप्सच्या इतिहासातलं सर्वात यशस्वी airship ठरलं ते हेच. 1906 साली त्यांनी आपलं तंत्रज्ञान सुधारून अजून चांगल्या प्रकारचे airship आणले. hindenburg यांनीच आणलं होतं. या एअरशिपला zeppelin म्हणत. झेपलिन्सचं तंत्रज्ञान पहिल्या महायुद्धाच्या काळात आणखी सुधारलं. जर्मनीने या क्षेत्रात प्रगती केली होती, त्यामुळे त्यांनी या तंत्रज्ञानाचा शस्त्र म्हणून वापर केला नसता तर नवलच. इंग्लंडच्या शहरांवर बॉम्ब टाकायला एअरशिप्सचा वापर केला जाऊ लागला. अर्थात एअरशिप्स पाडणं ही खूप सोपं होतं. हे आकाराने इतके मोठे असायचे की अनेकदा त्याचे अपघात व्हायचे. इटलीने टर्कीशी केलेल्या युद्धात या एअरशिप्सचा पहिल्यांदा बॉम्ब टाकण्यासाठी वापर झाला. हळूहळू युरोपातल्या अनेक देशांनी बॉम्ब हल्ल्यांसाठी यांचा वापर करायला सुरुवात केली. पण आधी म्हटल्याप्रमाणे युद्धात या एअरशिप्सचा उपयोग कमी आणि उपद्रव जास्त करणारा होता. एकतर बॉम्ब योग्य त्या ठिकाणी पडत नव्हते आणि दुसरं त्यामुळे शत्रू देशाचं फारसं नुकसानही होत नव्हतं. दुसरी गोष्ट, खालून आधुनिक दारुगोळ्याने हल्ला केला तर हे शिप्स फुटून जायचे. त्यामुळे सगळ्यांना लक्षात आलं की हे पांढरे हत्ती युद्धात वापरण्यालायक नाहीयेत. 1917 साली युरोपियन देशांनी एकत्र येत ठरवलं की एअरशिप्स बॉम्ब हल्ल्यांसाठी वापरण्यायोग्य नाहीत. दुसरीकडे विमानांच्या तंत्रज्ञानावर काम होतच होतं. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ब्रिटन, अमेरिका, जर्मनी यांनी एअरशिप्स बनवण्यावर भर दिला होता. लवकरच ब्रिटनच्या लक्षात आलं की या एअरशिप्समध्ये काही राम उरलेला नाहीये. त्यांनी विमान बनवण्यावर भर द्यायला सुरुवात केली. अमेरिकेने 3 एअरशिप्स बनवले होते. काही यशस्वी उड्डाणही या शिप्सने केली, पण लवकरच तिन्ही उडत्या जहाजांचे अपघात झाले. जवळपास 50हून जास्त लोकांचे या अपघातामध्ये मृत्यू झाले. आता फक्त जर्मनी शिल्लक राहिलं होतं एअरशिप्सच्या या धंद्यामध्ये. त्यांना काहीतरी भव्य करून दाखवायचं होतं आणि त्यांनी hindenburg बनवलं. hindenburg हे airship 804 फूट लांब होतं. यातला थोडा भाग लोकांच्या प्रवासासाठी तसेच जहाजाच्या कॅप्टनच्या केबिनसाठी होता, तर आजच्या विमानाच्या तुलनेत भरपूरच जागा होती. उरलेला सगळा भाग हायड्रोजन गॅस साठवण्यासाठी वापरला होता. या हायड्रोजन वायूमुळेच hindenburg उडू शकत होतं. वरच्या आणि मागच्या भागात हायड्रोजन वायू असायचा, तर पुढे होड्यांच्या आकाराचे हौद होते. या हौदांमध्ये कर्मचाऱ्यांच्या कामाची व प्रवाशांना बसण्याची व्यवस्था होती. जेवणाची व झोपण्याची सुद्धा व्यवस्था होती. जर्मनीतलं फ्रँकफर्ट ते अमेरिकेतलं लेकहर्स्ट असा प्रवास 3 दिवसात होणार होता. अटलांटिक ओलांडायला फक्त 3 दिवस. त्याकाळी या 2 खंडांमधला प्रवास जहाजाने कमीत कमी महिना 2 महिने चालायचा. 3 दिवस म्हणजे काहीच नाही.
hindenburgच्या एका फेरीचं तिकीट जर्मनीतल्या सामान्य माणसांच्या वार्षिक उत्पन्ना एवढं होतं. अशा या उडत्या जहाजामधून प्रवास करणं श्रीमंतांसाठीच बनलेलं होतं. hindenburgने 1936 साली म्हणजे हा अपघात व्हायच्या आदल्या वर्षी युरोप ते अमेरिका अशा 10 फेऱ्या मारल्या होत्या. 1937चं प्रवासी वेळापत्रक सुरू झालं तसं मार्च महिन्यात ते airship ब्राझीललाही जाऊ लागलं. 3 मे 1937ला hindenburg फ्रँकफर्टहून निघालं आणि ते 6 मेला सकाळी अमेरिकेतल्या लेकहर्टला पोचणार होतं. या उडत्या जहाजात एकूण 97 लोक होते, 36 प्रवासी आणि 61 कर्मचारी. hindenburgमध्ये प्रवाशांसाठी 70 जागा होत्या, पण या प्रवासात त्यांनी निम्मेच सीट भरले होते. लेकहर्स्ट फ्लाइंग स्टेशनवर मात्र 60 प्रवासी hindenburgची वाट पाहत होते. हे प्रवासी अमेरिकेतून युरोपला जाणार होते. अटलांटिक पार करताना hindenburgला तुरळक वादळी वाऱ्यांचा सामना करावा लागला, पण इतर काही त्रास झाला नाही. पण त्यांना उशीर मात्र झाला. त्यात बोस्टनच्या पुढे वादळ असल्यामुळे अजूनच उशीर झाला. लेकहर्स्टला सकाळी पोहोचायचं ते संध्याकाळी पोहोचलं. लेकहर्स्ट फ्लाइंग स्टेशनवर गर्दी जमली होती. पत्रकार होते, बघे होते. तिथल्या लोकांनी hindenburg आलेलं दिसलं. ही airship जमिनीवर पूर्णपणे उतरायची नाही, तर फ्लाइंग बेसवर असलेल्या मोठ्या मोठ्या उंच खांबांवर बांधली जायची. हवेतून हळूहळू वेग कमी करत एअरशिप्स त्या खांबांपर्यंत यायची. अर्थात हे वाटतं तेवढं सोपं नव्हतं बरं का. बरोबर योग्य ठिकाणीच airshipचा योग्य तो भाग आला पाहिजे तरच हे लँडिंग शक्य होतं. अचूक जागा शोधण्याच्या नादात hindenburg हवेतल्या हवेत 3दा फिरलं, पण शेवटी चौथ्यांदा ते योग्य ठिकाणी आलं. संध्याकाळचे 7:30 वाजले होते. लँडिंगची प्रक्रिया सुरू असताना जमिनीवरच्या काही प्रत्यक्षदर्शींना वरच्या भागातून वायुगळती होते असं दिसलं. काहींनी म्हटलं की त्यांना निळ्या रंगाची ज्वाला दिसली. काही क्षणातच hindenburgने पेट घेतला. लाल पिवळ्या रंगाच्या ज्वाळांचा लोट उठला आणि hindenburgचा स्फोट झाला. airshipमध्ये असलेल्या 97 लोकांपैकी 35 आणि जमिनीवरचा एक व्यक्ती अशा एकूण 36 लोकांचा यात जीव गेला. अनेकांनी पेटलेल्या एअरशिप्समधून उड्या टाकून आपला जीव वाचवला, पण ते वाचले तेही गंभीररित्या भाजले होते. 37 सेकंदात hindenburgचा खेळ संपला होता. इथून पुढे जगाच्या हवाई प्रवासाचं भविष्य बदललं. ही घटना घडली नसती तर कदाचित आपण हवेत तरंगणाऱ्या फुग्यातून कुठेतरी प्रवास करत असलो असतो. आता बघूया hindenburg रिसर्च संस्थेने हेच नाव त्यांच्या संस्थेला का दिलं. या रिसर्च संस्थेचं म्हणणं असं होतं की ही दुर्घटना टाळता आली असती. याच घटनेचं रूपक वापरून ते म्हणतात की शेअर बाजारातील खाच खळगे पाहून अर्थव्यवस्थेतील घटना टाळता येऊ शकतात आणि आम्ही तेच काम करतो. म्हणून hindenburg या संस्थेचं नाव त्यांनी या दुर्घटनेवरून दिलंय.